ठाण्यातील दोस्ती फाउंडेशनच्या वतीने आज NKT सभागृहामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही जिद्द संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील दिव्यांगांच्या 14 शाळांचा यामध्ये सहभाग लाभला. या संमेलनाचं उद्घाटन दीपप्रज्वलनाने करण्यात आलं. यावेळी दिव्यांग मुलांनी आपल्या कलागुणांनी नृत्य सादर केले, तसेच रसिकांची मनं देखील जिंकली. यावेळी बोलताना दोस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणाले की दिव्यांग मुलांच्या प्रोत्साहनासाठी या जिद्द संमेलनाचं आयोजन करण्यात येतं. संमेलनाला माजी नगरसेवक संजय तरे, NKT कॉलेजच्या मॅनेजमेंटची काजल मॅडम, समाजसेवक डॉक्टर राजेश मडवी, समाजसेवक जयेंद्र कोळी, जानकारी देवी उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष अनंत टेमकर, डॉक्टर हेमंत बिडवे, समाजसेवक तुषार गवते, त्यानंतर सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक नंदाशेठ साळवी, धर्मवीर दिव्यांग संस्थेचे मनोज कोळी, राजाभाऊ अष्टांकर, दिलीप जयसिंगपूरकर इत्यादी मान्यवर येथे उपस्थित होते. सदर जिद्द समिती आयोजन दोस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश कोळी, उपाध्यक्ष प्राथमिक जाधव, खजिनदार महेश दळवी, सचिन वैभव भोगले, सदस्य सोनाली योगेश कोळी, मानसी महेश दळवी इत्यादींनी या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. यावेळी सत्यवान कदम, संतोष गवई, सुनील भोईर, अमोल नाडकर्णी, लक्ष्मण सिंग, गणेश दळवी इत्यादींनी परिश्रम केले. तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विविध प्रकारचे नृत्य सादर करीत हे जिद्द संमेलन येथे संपन्न झाले.
ओके, समोर घ्या.
धन्यवाद.
समोर इकडे.
त्याचबरोबर पायलट विशाल तरे सर, आपलंही सन्मान होत. आई माऊलीचा, तर आई माऊलीचा आशीर्वाद नेहमीच आपल्या प्रत्येकाच्या पाठीशी सदैव राहो एवढी प्रार्थना करतो आणि तुमच्या पुढच्या प्रयोगासाठी सुद्धा भरपूर मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद साहेब, आपले सुद्धा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
ठाण्यातील दिव्यांगांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे म्हणजे 2019पासून या संस्थेचं स्थापना झाली आणि दरवर्षी ह्यांचं स्नेहसंमेलन आम्ही ठाण्यामध्ये साजरं करतो. ठाण्यातील 14 दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळा आहेत, त्यांचं मनोमिलन, त्यांचं स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून त्यांना वर्षभर कार्यक्रम आणि त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर, त्यांच्यासाठी सहल आणि स्नेहसंमेलनाचं आयोजन ही संस्था करत असते. या संस्थेचे महेश दळवी, प्रथमेश जाधव, वैभव घोगले यांचं देखील या फाउंडेशनसाठी मोठं सहकार्य आहे आणि एक एक पायरी हे फाउंडेशन करत राहणार आहे ह्या मुलांसाठी. आणि या मुलांसाठी समाजाला मी एक आवाहन करतो की या संमेलनामध्ये त्यांनी एकत्र येऊन या मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यांना त्यांचा गौरव करावा.